पण वडील गेल्यापासून आज कंटिन्यू वीस बावीस वर्षापासून सारखी वारी करतो आम्ही. आमचं एक महिना जाईपर्यंत आणि येईपर्यंत निरपेक्ष सेवा. महाविष्णूचा अवतार ज्ञानेश्वर तुकारामांचा सोहळा पंढरपूरला विठ्ठलाकडे गेला पाहिजे ह्या धोरणातून वारकऱ्याने सोहळा सुरू केला. कोणी हैदबा हैबत बाबा जीवाची न कदर करता आम्ही त्यांना सांगितलं, पण आम्ही धीक परवा नाही केली. तर आमच्या पूर्वजांना चिखलामध्ये त्यावेळेस लोक समाज कमी होता तरी डोक्यावर पाऊतका घेऊन रथाची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, तरी बी यांना असे झाकून पाऊस आला तर छत्री धरून चिखलामध्ये डोक्यावर घेऊन झाकून पाऊतकाचे त्या वाऱ्या केल्या, त्यांना ते मान मिळविला. ट्रस्टीनं आणि पंचाने कोरोना आलता त्यावेळेस आम्हाला पत्र पाठविलं, मसलेकर तुम्ही या, तरी बी आम्ही न परवा करता ज्याच्या आमच्या ज्या भावाकडं मान होता त्या भावानं दोन माणसं पालखी तिथंच राहिली, पण दोन माणसं मसलेकर म्हणून आम्ही त्या पालखीपाशी पूर्ण तीन वार पौर्णिमापर्यंत तिथं राहिलो. आणि त्या पंचायनं ती एस टी करून त्या पाऊतका नेऊन पंढरपूरला नेल्या.
मंडळी नमस्कार, महाराष्ट्र कट्टामध्ये आपलं स्वागत आहे.
बाबा, काय सांगाल, हे कसं परंपरा सुरू झाली आणि एकंदरीत अं, वारीच्या सुरुवातीपासून आतापर्यंतचा प्रवास सांगा.
हां, ज्ञानेश्वर तुकाराम महाराज हे जग जगप्रसिद्ध विष्णूचे अवतार होऊन गेले. हे ज्ञानेश्वर महाराजांना अवतार घेतला, अहो त्यांनी समाधी, त्याच्यानंतर तुकोबारायाचा अवतार झाला. जगा जगामध्ये जे वारकऱ्याचं क्षेत्र कमी झालं तर यांना सगळं ज समाज सुधारला आणि हरिभक्तीचा झेंडा सगळ्या जगामध्ये पसरविला. याच्यानंतर कोणी काम करायचं काय करायचं, वारकरी समाज समाज त्यांना स सुधारल्यानंतर ते गेल्यानंतर ह्या लोकांना असा विचार केला की यांचा हैदबा हैबत बाबा हैबत बा बाबानं केला त्या टायमाला प्रस्थान तुकाराम महाराज देऊ, तुकाराम महाराज देऊचं सप्तमीला प्रस्थान आणि अष्टमीला ज्ञानेश्वर महाराज यांचं प्रस्थान. तर ह्या हे सप्ताह सप्तमीला झाल्यानंतर तिथं पाऊतका न्यायच्या आणि एकत्र पंढरपूरला जायच्या. पण काही काळानंतर हे बरेच दिवस हा प्रवास चालल्यानंतर हे काय झालं की पुन्हा यांच्यात थोडं विस्कळीतपणा झाला. त्याच्यामुळं तुकाराम महाराज जे चिरंजीव नारायण महाराज होते त्यांना हे प्रस्थान झालं की ते पहिल्या प्रस्थान दिवशी त्यांच्या जे इनामदार वाडा आहे, स्वतःचं घर आहे, तर प्रस्थान झाले की त्यांच्या त्या दिवशी मुक्कामाला तिथं राहणार. दुसऱ्या दिवशी प्रवास सुरू झाला की देहून आकुर्डी पहिला मुक्काम इथपर्यंत झाला. पण हे कार्य चालत असताना आम्ही जे गंगा मसलेकर यांना माल मिळाला तर हैबत बाबापासून आमचे लोक वारकरी ही सेवा करीत होते. आणि त्यावेळेचे लोक बाबा हे वारकरीत याच्यामुळं आपल्या जमत नाही, हे चांगली सेवा करतात. निजामाचं बंधन होतं, इतर लोकांचं का आपल्याला नाव घेण्याचं किंवा बराच त्रास होता. तर हे आमच्या पूर्वजांना चिखलामध्ये त्यावेळेस लोक समाज कमी होता तरी डोक्यावर पाऊतका घेऊन रथाची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, तरी बी यांना असे झाकून पाऊस आला तर छत्री धरून चिखलामध्ये डोक्यावर घेऊन झाकून पाऊतकाचे त्या वाऱ्या केल्या, त्यांना ते मान मिळविला. त्याच्यानंतर वरचीवर सुधारणा झाल्या, पूर्वज गेली, वडील गेले, आजोबा गेले. त्याच्यानंतर जे गंगा मछलीकराला मान जे त्यावेळेस मिळाला त्यावेळेसपासून आतापर्यंत चालू आहे. तर हे चालू असताना जे यांच्याकडं आमचा व्यवहार आहे तर रथावर बसणे, पहिल्या दिवशी त्या पाऊतका सोनाराकडे नेणे, तिथून मग त्यांना काय केले की आमच्या डोक्यावर आणणे, आम्हाला तिथं फेटा बांधणे आणि फेटा बांधल्यानंतर तिथे पूजा झाली की आमच्याच लोकांना मछलीकरांना तिथं हे आमचा मान. आणि गंगा मछल्या जे चार आहेत भाऊ, तर त्याच्यामुळं प्रत्येक भाऊ दरवर्षी उचलितो चार वाडी.
चार वाडे.
पाय मोठ्या भावाने एक वर्ष, दुसऱ्या भावानं आमच्या तक्रार होत नाही, पण सगळे सेवा आहे मोठ्या भावानं जरी उचलल्या तर सगळे कोप्याने हे काम करतात. आणि ते प्रस्थानला तिथं नेल्यानंतर काय होतं, पहिल्या सुरू प्रस्थान सुरू झालं म्हणजे दिंड्यावाल्याला, इनेवाल्याला जे नारळ देते महाराज लोकायला, तर प्रस्थान सुरू झालं पहिल्या सुरू गंगा मसल्यावाल्याला तिथं पूजा केल्यावर नारळ पटका आणि प्रस्थान सुरू झाल्यावर आमच्या लोकाला अगोदर नारळ पटका, नंतर घोडा, पुन्हा दिंड्यावाले, विनेकरी, मानकरी महाराज ह्या लोकाला इतकं झाल्यानंतर प्रत्येक देवळाच्या भोवतालून बाकी जे दिंड्या असतात ते भजन तुकाराम ज्ञानबा तुका भजन करतात, तोपर्यंत प्रस्थान सुरू होते. नारळ फेटा देण्यात येतो, पहिला फेटा गंगा मछलीकराला आणि नंतर बाकीच्या दिंड्यावायला. असं प्रस्थान झालं की मग तिथं नेऊन ठेवायच्या. हा प्रवास करीत असताना आम्ही आमचं एक महिना जाईपर्यंत आणि येईपर्यंत निरपेक्ष सेवा सेवा करीत असताना ते जिथं तरी सत्ताधारी जे पंच आहेत ते सुद्धा आमच्यावर विश्वास बसल्या कारण फक्त विचारतात की बाबा तुमचा आज आकुर्डी ते देऊळ किती झालं, आकुर्डी ते पुन्हा किती कलेक्शन झालं, आम्ही फक्त आकडा सांगला, वा वा म्हटलेकर बरोबर आहे म्हणते की आम्ही त्यांच्या देवस्थानच्या नावानं जिथं जिथं बँकेची सोय आहे त्या देवस्थानच्या नावानं जे आपलं दररोजचं कलेक्शन आले ते आम्ही सांभाळ सांभाळण्यामुळं प्रत्येक ठिकाणी आता पुन्हा इंदापूर, अकलूज अशा ठिकाणी ज्या बँकाची सोय देवस्थानच्या नावानं ते भरून टाकतो. त्याच्यानंतर देवस्थान ट्रस्टी आम्ही निरपेक्ष आमचं खाऊन पिऊन आम्ही सेवा करतो, हा त्यांचा आमच्यावर विश्वास आणि आम्ही निरपेक्ष सेवा तुकाराम महाराजाची करतो. आणि त्याच्यानं आम्हाला कोणत्याच पूर्वजापासून आजपर्यंत आमचं मुलं शिकली, शेतीबाडी चालली, इकडे जरी आलो तर आमचं काही रुकत नाही आणि आम्हाला घराची बी आठवण होत नाही. आम्ही निरपेक्ष सेवा करतो. याच्यात पुन्हा आम्ही आता शहात्तर, हे बाबा ऐंशी पंच्याऐंशी तरी वारीला आले, तर हे चालत असताना घरी थकवा येईल, पण एका आम्हीच म्हणतो बाबा बसा, तरी अजून टाळ घेऊन भजन करते. मसलेकर हां मसलेकर आता प्रत्येक दिवशी कीर्तन असते, तर आमच्या गावाला मसलेकर चाल म्हणा म्हणून अगदी पहिली चाल मिळते आम्हाला. मग त्यावेळेस हे म्हणते गंगे मसलेकर म्हणले की आम्ही जायचं चाल म्हणायची, अभंगाची सुरुवात. आणि चालताना जे आपल्याला थकवा येतो ती परमेश्वराची ऊर्जा म्हणून आम्हाला काही जाणवत नाही, अशा स्टेपमध्ये आमचं काम चालते. बस याच्यापेक्षा काय नाही.
तुम्ही किती वर्षांपासून वारी करताय?
मी एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे सत्तर पाच वर्ष कंटिन्यू केली. नंतर पण आमचे वडील वारकरी होते, यांच्यापेक्षा जरा ज्येष्ठ, आणि शेतीबाडी असल्या कारणानं वडील असताना त्यावेळी जी वारी सुरू झाली म्हणजे मग कधी यायचं, वडील असल्यावर काही कामानिमित्तानं वडील वडील राहायचे आणि वडील मी बी यायचा. पण नंतर दोन हजार सहा ते वडील गेल्यानंतर माझी जी सेवा आहे, परंपरा आहे, ती चुकू देऊ नको. आम्ही सहा भाऊ आहे, तरी पण मी त्यावेळेसपासून आजपर्यंत वीस वर्ष झालं. त्याच्या अगोदर पासष्ट वर्ष पाच एकोणीसशे पासष्टला वारी सुरू केली. पण आधी कधी गेलो कधी आलो वडील असल्या कारणानं, पण वडील गेल्यापासून आज कंटिन्यू वीस बावीस वर्षापासून सारखी वारी करतो आणि त्यांचाच आपल्याला आशीर्वाद, त्याच्यावर आपल्याला घडायले अशा धोरणातून आम्ही आमचं करतो. आता आम्ही गेलो तर आम्हाला शेती बाडी आमचा व्यवहार चालतंय, चालतंच आहे, करून घेणारा ते आहे का नाही, त्याच काय अडचण पडत नाही आणि आम्हाला तिकडे चिंता वाटत नाही. आम्ही इकडे आल्यानंतर आम्हाला आठ दिवस कोणता हे सुद्धा कळत नाही या सगळ्या समाजाला. प्रस्थान फक्त अठरा तारखेला म्हणलं ना, अठराच्या नंतर इथं आलोच, दोन दिवस गेल्यानंतर आम्ही एक म्हणा आज वार कोणता आहे, अरे कोणी म्हणतं आज तारीख किती, हे आम्हाला हे सुद्धा भान राहत नाही. उठलं की क्रमानं व्यवहार करणे, दिंडीत जाणे, पालखीपाशी बसणे आणि जमा करणे, कॅश भरणे, स्वयंपाकाला जाणे, दुपारात हेच व्यवहारात आम्हाला ते सुद्धा ध्यान राहत नाही. मग याच्यात एक मग्न आम्ही राहतो, त्याच्यावर आम्हाला काहीच लक्षात नाही दिवस कोणता निघाला, कोणती तारीख आहे, कोणता दिवस आहे. तिथून पंढरपूर जाईपर्यंत आणि पंढरपूर नेईपर्यंत आमच्या म्हणजे ते डोक्यात सुद्धा येत नाही, म्हणजे इतकं सु विसरून जातो.
खरं तर आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. खरं तर हे रूपापोटी आजोबांचा सगळा हा प्रवास आहे. खरं तर ऐकून खूप भारी वाटलं. माझ्यासारख्या पंचवीस वर्षाच्या पोराला सुद्धा तुमच्याकडे बघून आता अजून चांगली ऊर्जा मिळेल. कारण काय, तुमचा प्रवास हा एकोणीसशे जवळपास पासष्ट पासून म्हणताय तुम्ही, पासष्ट पासष्ट पासून सुरुवात आहे, एकोणीसशे पासष्ट पासून ते आज दोन हजार पंचवीस आहे.
एकोणीसशे पासष्टला वारी.
तर दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा सगळा प्रवास आहे.
आता मध्यंतरी वडील असताना माझी सुटली वारी, कधी यायचा कधी नाही, पण वडील गेले सहाला.
पण वारसा घरातून कोणी ना कोणी असतच.
वडील आजोबा पंजोबापासून हे चालू सांगितलं ना तुम्हाला, तेव्हापासून चालू आहे. वडील अर्ध्या तिकटापासून वारी केली त्यांनी आमच्या वडिलांनी. ते मरेपर्यंत फक्त एक वर्ष मराठा बिमार पडे फक्त सुटली. ते गेल्यानंतर आम्ही सुरूच राहिली आणि त्यांच्या हयातीन बी आम्ही येतो सगळे भाऊ. हा
पण आजोबा, कोरोना आला होता काही वर्षांपूर्वी, दोन तीन वर्षापूर्वी कोरोना आला होता, त्या काळात ह्या वारीचं तुमचं सगळं कसं स्वरूप होतं?
कोरोना आला त्या हा कोरोना आला त्यावेळेस ट्रस्टीनं आणि पंचाने कोरोना आलता त्यावेळेस आम्हाला पत्र पाठविलं, मसलेकर तुम्ही या, तरी बी आम्ही न परवा करता ज्याच्या आमच्या ज्या भावाकडं मान होता त्या भावानं दोन माणसं पालखी तिथंच राहिली, पण दोन माणसं मसलेकर म्हणून आम्ही त्या पालखीपाशी पूर्ण तीन वार पौर्णिमापर्यंत तिथं राहिलो.
आणि त्या पंचायनं ती एस टी करून त्या पाऊतका नेऊन पंढरपूरला नेल्या. आणि पंढरपूरला आले तरी पण आम्ही दोन माणसं आमची वारी सोडली नाही. त्यांना आम्हाला बोललं, आम्ही तिथं हजर. तिथं जे येते दररोज कीर्तन चालू, तिथं जे लोक येते ते आम्ही दोघं बसलेले. आणि तिथं जे सेवा काय दान दक्षिणा ते आमच्या ताब्यात. आम्ही ते परत दररोज संध्याकाळी कलेक्शन काय नाकाला पडदा लावून जीवाची न कदर करता आम्ही त्यांना सांगितलं, पण आम्ही धीक परवा नाही केली. मेले हा आता मेले ते मेले देवाच्या दारात, अशा धोरणातून पण आम्ही आमची सेवा सोडली नाही.
का वाटत नव्हतं? का वाटत नव्हती भीती?
हा, त्यांना पत्र दिलं, आम्ही आलो.